तर नमस्कार मित्रांनो, बघ कणकवलीत आपण इला.
गाडी फिरली उलटी माहिती आहे का? गाडी उलटी फिरली, ती तिकडे जात होती.
अकडनं अकडे गेली. अरे बापरे, गाडी जरी फिरली आहे आणि पूर्ण इकडे ट्रॅफिक लागला पूर्ण मुंबई हायवे. यासाठी आपली उंबरठ वगैरे आपण आता जानवली जाऊ. ऑलमोस्ट बघाच कणकवलीच पकडा. गाडी इकडनं इकडे गेली, कायच राहिलं नाही.
लागलाय कोणाक?
काय अरे फुटायची उठायची पाण्याची गाडी काय रे, सगळी याची गाडी इकडनं इकडे गेली आणि एका आपटली गाडी. सो ही गाडी तिकडनं इकडे गेली. सो ऑलमोस्ट काय झाली ते बघा, कशी काय हे झालं काय माहिती नाही. सगळ्याच पावाची माहिती घेतात काय झालं आता. जीवितहानी तर म्हणतात नाही झाली, बटाटे बटाटे सगळीच होतो. काय रे या,
बटाटे आधी ते काय आता असे घरा खातली गावा घेऊन ते लोकांना वय असल्या.
काय रे या चेपला, हो चेपला रे चांगलाच.
शेळी.
शेळी पण होते रे चांगली. कसा काय एवढं कसं काय झालं ह्यो?
तो रॉंग साईड नाही इलो होता, ह्यो रॉंग साईड होता, ह्यो समोर नाही इलो.
नाही, ह्यो इकडे नाही तो अकडे तोंड करून ते आताच गेली चव्हाणांकडे.
ह्यो तो तकड नाही इलो ना, ह्यो तकड नाही इलो ना, ह्यो तकड नाही इलो ना.
ह्यो मुंबईतून दिलो, ह्यो पण अकडे तोंड अकडे तोंड करून.
नाही नाही, उलट होतो, पाणी घालून तोंड.
नाही नाही, इकडे इकडे तोंड होता. मी गेले एका ठोकल्यान पलटी गेल्याने.
मग पलटी कशी एवढी तकडे तकडे जाऊन कसा? फिरलो, गाडी फिरली.
नेमका
हो, हय हय येत होतो पाणी मार. आपण आदळली एखादी गाडीच फिरली. अरे बरं का
ह्यो तकडे जायत होतो काय?
नाही नाही,
ह्यो पण हयच येत होतो, तो पण हयनच जाई हय येत होतो.
तो या रॉंग साईडून ह्या साईडून इलो आणि त्याकडून गाडी इली म्हणून त्यानं त्याकडे मारला आणि ते आपट.
अरे बापरे, मचांडच.
गाडी पूर्ण फिरली ती ती तो असं पाणी घालत येत होतो.
खयची गाडी ती ना? अरे अरे बापरे, आणि ह्यो रॉंग साईडने गेलो. अरे सगळी आवडलं काय खरा नाही रे हो, बेकार परिस्थिती आहे. डंपर रॉंग साईडने असल्यामुळे असं विषय झालेला. डंपर रॉंग साईडला होता ना. ते काय रे आहे बघा नुसते, बाप रे बाप. छान, आम्ही गेलो जरा कणकवलीत, जरा सोनक्याचा तिथे एक ह्या घेतलेला, सो आपण तिकडे काढू गेला, वाढदिवस होतो. सो तिकडे आपण जरा सामान काढूसाठी गेला होता, थोडंसं हेल्प करू बघता होता. तर ह्या झाला तो विषय झाला आणि त्याच्यामुळे इकडे सगळा ट्रॅफिक इकडे वळूचा लागला. सो असं विषय असल्यामुळे प्रॉब्लेम झाला. अरे बाबा, या पाण्याचं टँकर, बापरे. नेमकं काय आला झाला काय नेमका होय?
त्यांना आपल्याच वाचवल्या.
हां, काय गेलो ब, पण ह्यो रॉंग साईडने ह्यो येत होतो, रॉंग साईडने.
रॉंग साईड म्हणजे झाडांना पाणी घालणार रे.
हां,
हे बरोबर आहे, पण हे पाणी टाकत होता.
अरे बापरे,
झाडांना पाणी घालणार हायवेवाल्यांची
त्यांचे काम आहे.
त्यांनी हे पण इंडिकेटर लावले असतील, लाईट लावले असतील.
तो येऊन डायरेक्ट एकाच ठोकल्या ना.
कोण ड्रायव्हर नाही.
काय म्हणतं, तो पळालो ड्रायव्हर, ठोकून पण पळालो. अरे बापरे, ही पाणी घालत होती यार. अरे इकडे झाडांका पाणी घालतात वगैरे. सो त्याच्यामुळे
ह्याच्यात फोन होता ड्रायव्हर.
ते ड्रायव्हर वाचलात ना बाबा बिचारे.
काय चांगलं वाईट झालं
तो गेलो वाटतं पळून, तो नाही जाऊन आतमध्ये.
तो आणि किन्नर कोण नाही होतो ना इकडे, ह्या गाडीत किन्नर कोण नाही ना, फक्त पाणी घालत होता.
हे काय लेबर
हे पाणी घालत होते रे,
लेबर आहे.
काय तरी उभी असा ठोकल्यान. अरे बापरे, मचांडच झालेला. सो खतरनाक.
ये जा.
ए काय करिंगड, 11 वाजलेत, करिंगड करिंगड अडून जाता.
कलिंगड खाऊया ये.
वाजले 11. आणि आज आता तुम्ही कसं काय नव्हता यार, आताच झाला यार. आता वाजले किती आहेत, 10:45. तो म्हणतात का भाऊजी म्हणतात काय नव्हता, भाऊजी पण गेले कणकवली. आयला मचांडच आहे खतरनाक. पण जीवतहानी झाली नाही, एक चांगली गोष्ट, पण पूर्ण याचा नुकसान झाला. सो चला आपण तिकडे जाऊया. ये तो बघ करिंगड आणता सोनगोवा. तसं पण आता डोळाच खातात, आता कोण खाणार आणि काय याचं काय, बापरे काय घेणार आता. सगळं पत्र देतो ना यासाठी गेलेलो. हा बघितलं त्याच्या हिशोबात. काय रे,
एक कॅरेट घे, कांदे बटाटे भरूया.
अरे ना ह्यो थंयच होतो, पाणी गाडीत होतो, ह्यो पाणी गाडीत होतो, ह्यो पाणी गाडीत होतो, त्याका ठोकल्यान त्यांना.
पळा कोणा कसं काय आहे, काय ह्या वस्तू
कशा धावत होतो काय माहिती. त्याच्यामुळे पुन्हा ना जी ही ना इकडनं इकडे गेली, अकडे पूर्ण वळवल्या.
लागला कोणा काय नसतं.
कोणा काय लागला नाही हा. ते काय तो ड्रायव्हर तो बघा, तो लाल एक घातला तो ड्रायव्हर आहे ह्याचो.
येतो ना तो ना ते पळाला.
हां त्याचो काय तो माहिती नाही, तो पळालो असतो तो, त्याचा काय तो कोणाकडे माहिती नाही. पण ती गाडी बघाय मारतात तो ना. चला आपण आपल्या गाडीत जाऊया. हो घे ना, कसली गाडी टर्न मारता तो बघ. अरे बापरे भाई, सध्या कणकवलीतच आहे आता, जस्ट झालेला. आज तारीख बरोबर 1 तारीख आहे, 1 शनिवार आहे बरोबर. सो आज तारीख आहे 1 शनिवार, 1 मार्च आणि 1 मार्चला झालेला. सो आपण आपला टेम्पो सगळा झाला, आमच्या टेम्पोत सगळा टाकला आणि आपण येत होता. काय झाला काय माहिती, विनंती थांबा जाणवलीच आम्ही रतांबी हॉल म्हणून हा थंय परफेक्ट या झालेला. सो इकडे बघू शकतास रतांबी हॉल, तिकडे सगळं झालं त्या, त्यामुळे इकडे सगळा ट्रॅफिक गेलेला, ट्रॅफिक इकडून वळवतात सगळा. सो थोडा इश्यू त्याच्यामुळे थोडासा ट्रॅफिकचा इश्यू झालेला.
सो चला आपण आता जाऊया. आपलं सगळं सामान टाकलेलं आहे. सो <laughs> योग्य कडीकडे घेतलं गेलं आहे, दोन आणलं. चला जाऊया बाबा. कणकवलीत भाऊ मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. आता चला जाऊया, सगळेजण बसला. सो चला जाऊया आपण. चला, भाऊजी पण निघाले. सो चला
ते काय आता बघा.
चला नीट भेटलो तर.